या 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 या, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. Welcome, welcome.
Yes, thank you.
फार आनंद झाला तुम्हाला बघून, खरंच खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
Oh really?
आम्ही तुमचं बघतो ते.
माझं काय बघता तुम्ही?
नाही नाही, ते महाराष्ट्राची वा दादा वा जत्रा, बापरे कमाल कमाल. आणि बापरे PrasadOak बाई, रुबाबदार ग रुबाबदार बाई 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 बाई. बरं ते प्रसाद ओकने हिरकणी सुपरहिट झाल्याची पार्टी दिली का? वा ताई वा, वा ताई वा. हा? चला आलं बाई, वा ताई आलं, आलं वा ताई आलं. हा दिली का पार्टी? दिली दिली. अहो आमच्या घरात बेटिंग चाललंय, या आठवड्यात देतात का पुढच्या आठवड्यात देतात, या आठवड्यात देतात का पुढच्या आठवड्यात, या आठवड्यात का पुढच्या आठवड्यात? कधी?
नाही, घरच्यांना सांगा काय ना, पैसे लावू नका, बर्बाद व्हाल.
हा? ते
कारण PrasadOak इतका चतुर आहे, अंदाजच लागू देत नाही तो. हा, म्हणजे आता रे आम्ही प्रयत्न चालू ठेवलेत ना, म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे आमच्याकडे. आता त्या त्यांच्या मिसेस आहेत ना मंजिरी, त्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा आहेत, बघू आता कधी पार्टी देत आहेत त्या.
हा हा वा वा वा, नाही नाही, देतील देतील देतील, वाट बघा.
हा बरोबर,
हे हे तुम्ही वाट बघा, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी म्हटलं तुम्हाला देणार ते.
हो हो, लिटरली लिटरली,
बरं आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया.
हो नक्कीच नक्कीच, Thank you thank you.
हा, बसा तुम्ही प्लीज बसा. तर रसिक हो नमस्कार. विचारे फाउंडेशन गेली 47 वर्ष सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. दरवर्षी एक अत्यंत मानाचा पुरस्कार दिला जातो, तो पुरस्कार मिळतो यावर्षी समीर चौगुले यांना. जोरदार टाळ्या. वा, बघा ना, बघा बाई ग, काय ग रूप, वा वा वा. म्हणजे देवानं फंबल टाकल्यासारखा हा विनोदी चेहरा, नगण्य किरकोळ अशी शरीर यष्टी, बाई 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 बाई. आणि शरीरावरचे केस डोक्यावरच्या केसांना चिडवतात. ए जास्तीची मेजॉरिटी, जास्तीची मेजॉरिटी. आई ग वा, नाही नाही खरंच काय रूप आहे तुमचं, कमाल.
काय बोलता तुम्ही?
तर मंडळी, विचारे फाउंडेशनचे सर्वे सर्वा अण्णाभाऊ विचारे समीर चौगुले यांचे खूप मोठे चाहते आहेत ते.
वा,
त्यांची अशी इच्छा आहे की त्यांच्या हस्ते समीर चौगुले यांना हा पुरस्कार प्रदान करावा. वा मंडळी, मला तर असं वाटतं, खरंच म्हणजे असं वाटतं की टिचभर उंची असलेल्या या व्यक्तीला, वितभर असलेल्या त्याच्या कार्याला हातभर असा सन्मान त्यांच्याकडनं मिळतोय. बाप रे, मी सांगतेय, कौतुक वाटतं मला, खरंच कौतुक वाटतं तुमच्या कीर्तीचं, खरंच मला कौतुक वाटतं.
काय माप काय आहे ती? या चांगलं चांगलं, प्लीज.
तर मी अण्णाभाऊंना आता रंगमंचावर येण्याची विनंती करते की त्यांनी इथं यावं आणि आपल्या या समीर चौगुले यांना पुरस्कार द्यावा. पुरस्काराचं स्वरूप असं आहे, कप आणि रुपये 25,000चा धनादेश. जोरदार टाळ्या.
अण्णा, अण्णा या, अण्णा, अण्णा या, या.
त्यांना वाटतं ते खूप चालतायत, पण तिकडेच आहेत ते. त्यांना सांगा ते घेऊन या त्यांना.
अण्णा, अण्णा या, अण्णा, अण्णा या, या अण्णा या, चाली चाली या, चाली चाली या, चाली चाली या, या या, शाबास शाबास शाबास, या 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 या, शाबास या. अण्णा, अण्णा, चौगुले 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 आले.
कोण?
तुम्ही त्यांचे फॅन नाही का?
कधी?
हा अहो अण्णा, ते नाही का गे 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 करत हसतात ते.
ते काय? अरे वा वा वा, मी तुमचा मोठा फॅन आहे. तुम्हाला सांगतो, म्हणजे मला आनंद झाला की माझ्या हस्ते तुम्हाला पुरस्कार मिळाला.
अरे नाही नाही, thank you thank you thank you thank you thank you.
एक मिनिट हा अण्णा, आता पुरस्कार द्यायचा आहे बरं का.
कोणाला?
ए ए चौगुले,
कोण?
अहो तुम्ही फॅन नाही का त्यांचे?
कधी?
अहो अण्णा, ते नाही का गे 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 हसतात ते.
मला बरं वाटलं, मला बरं वाटलं, आज माझं स्वप्न पूर्ण होतंय. तुम्हाला पुरस्कार देताना.
अण्णा, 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 काय झालं अण्णा? अण्णा, अण्णा, अण्णा,
म्हणून ना ऐका, म्हणून चिडवायचं नाही कोणाला. मला चिडवलं हे हे करून असं झालं त्यांनी.
अरे काय तो माणसाला तिथे चक्कर आली आणि तुम्ही आरोप कसले करताय त्यांच्यावर?
नाही नाही सांगतोय, जस्ट सांगतोय मी.
अण्णा, अण्णा, चौगुले करा ना काहीतरी. डोरबेलचा कसला आवाज करताय? डोरबेलचा कसला आवाज करताय?
मला तेवढंच येतं ऍक्च्युली.
अहो काय एवढंच येतं? अहो फर्स्ट एड वगैरे करा ना काहीतरी. चला चला, हातपाय चोळा त्यांचे, फर्स्ट एड करा जरा, औषध उपचार वगैरे करूया.
पण मी इकडे पाहुणा म्हणून मी आलोय, तुम्ही हे असं चोळायला लावताय मला, हे चुकीचं.
करा हो जरा, थोडी मदत करा. म्हाताऱ्या माणसाची सेवा केली तर काय बिघडणार आहे का? हा, आणि कसं आहे,
हे लोक बघतात म्हणून, बाकी काय.
कसं आहे, त्यांच्या हस्ते तुम्हाला पुरस्कार मिळणार आहे ना. जोवर ते उठत नाही तोवर तुम्हाला पुरस्कार मिळणार नाही, नाही का?
हां
हा, तर ते असे बघा, हे बघा, छातीवरचं प्रेशर, असं प्रेशर.
हां, मग करतो करतो मी.
हा हा, तोवर मी पुरस्कार आहे ना पुढे वाटप सुरू करते.
हां,
हा ठीक आहे मंडळी, अण्णांची प्रकृती स्थिर आहे, तसं काही काळजी करण्याचं कारण नाहीये, परंतु केवळ खोळंब नको होऊ दे म्हणून आपण पुरस्काराचं वाटप पुढे सुरू करूया. तर मंडळी, दरवर्षी आपण ना वेगवेगळे आगळे वेगळे उपक्रम भरवतो. यावर्षी आपण राज्यस्तरीय घोरण्याची स्पर्धा आयोजित केली होती आणि सर्वोत्कृष्ट घोरक म्हणून ज्याला मान मिळालाय तो आहे आपला बाबा.
म्हणजे बाबा खरं तर मूळचे तालवादक, पण ते घोरक म्हणून या जगात प्रसिद्ध झालेले आहेत. तर मंडळी, पुरस्काराचं स्वरूप आहे मानचिन्ह आणि 5 लाख रुपयाचा धनादेश.
होय होय का? अरे खूप आहे ते, 5 लाख खूप आहे ते. मला 25,000 देत आहे, त्याला 5 लाख कसे देताय तुम्ही?
अहो अहो, तुमच्या पुरस्काराला मान भरपूर आहे. अण्णांच्या हस्ते तुम्हाला पुरस्कार मिळणार आहे. आहात कुठे?
अरे तरी सुद्धा 4.75 लाखाचा डिफरन्स आहे यार. अरे खूप आहे ते. एक काम करा ना, ह्यांच्या हस्ते त्या घोरकचं काही ते करा, मला कोणाच्याही हस्ते ते 5 लाख रुपये मला द्या, प्लीज द्या.
नाही नाही, असं नाही चालणार, असं नाही चालणार, असं नाही. अण्णांना अजिबात आवडणार नाही. तुम्ही जरा शांत बसाव. तर बाबा यांना पुरस्कार देण्यासाठी लीना भागवत आज इथे आलेले आहेत. मी त्यांना अशी विनंती करते, त्यांनी मंचावर यावं आणि बाबा यांना पुरस्कार द्यावा. बाबा या. जोरदार टाळ्या.
अभिनंदन.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता लीनाजी, एक जरा प्लीज थांबा. लीनाजी आलेल्या आहेत ना, तर मग मला पण पुरस्कार देऊन टाका ना. हा मोठ्या
नाही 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 नाही, एक मिनिट. मला इथे फक्त एकच पुरस्कार देण्यासाठी बोलावलं होतं, त्यामुळे मी असं लगेच दुसरं नाही देऊ शकत.
अरे पण मला द्या ना तुम्ही पुरस्कार.
काय स्वरूप काय पुरस्काराचं?
कुणाच्या? माझ्या?
हां,
मला 25,000 मिळणार आहेत.
अहो मग मी द्यायचे 35 घेते, मला नाही जमणार. आणि मुळात जर मला माहिती असतं ना की तुम्हाला पुरस्कार द्यायचा आहे तर मी आलेच नसते इथे.
अय्या,
वेस्ट टाइम. आणि मुळात ना ते वादक आहेत, ते तालवाद्य वाजवतात, असं नुसतं तोंडाने आवाज काढणाऱ्या माणसाला कसा पुरस्कार द्यायचा? हां, त्यामुळे नाही जमणार, सॉरी.
thank you, thank you लीनाताई, thank you.
हे अत्यंत चुकीचं केलंय तुम्ही. मला इथे हात चोळत असं बसवलंय तुम्ही इकडे, आणि तुम्ही बाकीच्यांना सगळ्यांना पुरस्कार देताय.
अहो अहो देणार ना. अण्णा आले का शुद्धीवर? सांगा, आले का?
हा,
हा, त्यांच्या तोंडावर पाणी मारा, पाणी मारा जरा, पाणी मारा. अण्णा, हो अण्णा, हा अण्णा आले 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 अण्णा अण्णा,
मला आता पुरस्कार द्यायचा आहे.
हो
ए पोऱ्या, त्यांना बोलव जा.
अरे मीच,
अण्णा, अण्णा पोऱ्या नाही, हेच ते, हे हे हेच ते चौगुले.
कोण
अहो तुम्ही नाही का त्यांचे फॅन आहे? अरे देवा,
कधी?
अरे हे सगळं
अरे अण्णा तू
तुमचा मोठा फॅन आहे. मला खूप बरं वाटतंय की माझ्या हस्ते यांचा सत्कार होतोय.
थांबा अण्णा, मी कप आणते, त्यांना पुरस्कार द्या. हा
माझी करिअर ना फक्त हे हे एवढीच नाहीये, कळलं ना? 5,000 प्रयोग केलेत नाटकांचे मी. समीर चौगुलेने काय केलं, हे हे संपली करिअर, एवढं नाहीये माझं.
हो हो, पण आता त्यांचं तेवढंच लक्षात आहे, तर त्यांच्या स्मरणशक्तीला कुठे चॅलेंज येतात नाही का? नका ना खोडा घालू तुम्ही, आता आहे ना त्यांच्या लक्षात. हा, या अण्णा, या, त्यांना पुरस्कार द्या. हा, द्या द्या, शाबास.
खरं म्हणजे ना तुम्ही ते मस्त करता.
हो.
मी अरुण कदम मस्त करता.
नाही, ते मी नाही करत, तो अरुण कदम करतो. मी समीर चौगुले आहे. ते
कोण
ए अण्णा,
करतो ना तो, मी समीर चौगुले आहे. हा, कळलं का?
मस्त करते, मस्त.
असं नाहीये ते, जरा एनर्जी लावा, एवढं सोपं नाहीये ते, कमावं लागतं ते आयुष्यात. हा नाही, तसं नाही, एनर्जी वाढवा ना जरा.
अण्णा, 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 अरे अण्णा कोसळले. हे काय करताय तुम्ही? हे काय करताय?
अरे सोडत नाही हा.
अरे काय माणूस आहे हा, तो चक्कर येऊन तिथे पडला आहे आणि तू कप खेचतोय, तुला काय वाटतं? हा एवढा हावरटपणा बरं आहे का हे? काढा काढा दोघा बाजूला. हा ते करा काहीतरी त्यांना. अरे बापरे अण्णा, ओ अण्णा, तुमच्यामुळे झालंय सगळं, नाहीतर काय नको ती एनर्जी घे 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 करत कशाला लावायला लागली?
माझ्यामुळे काय झालंय ते?
एवढी एनर्जी लावली म्हणून त्याला त्रास झाला हा.
पण ते नीट करत नव्हते. हे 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 असं लो एनर्जी मध्ये करत होते. हे हे एनर्जी जास्त आहे ना, नीट पाहिजे ते.
एवढं काय त्यांनी काय ऑलिम्पिक मेडल मिळणार आहे का? दळबद्री काहीतरी घे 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 करत हसायचं आणि मोठा शानपणा करायचा. इकडे ते शिष्य पेरले आपल्या हसायला, नाहीतर काय? आणि ते मित्र बसून ठेवलं हसायला, त्याला काय लागतंय? उगाच आपलं काहीतरी. अण्णा अण्णा अण्णा,
उठले अण्णा, अण्णा, अण्णा उठले. हा अण्णा, अण्णा, हा
माझा डायपर जरा ओला गच्च झालाय.
हो हो हो, अरे अरे अण्णा, अण्णा काळजी करू नका, आपण बदलूया. ऐका अण्णा, तुम्ही नीट बसता का? आपण बदलूया. कोणी आले का अण्णांसोबत?
नाही नाही, हा माझा आवडता नट आहे, याने माझा डायपर बदलायला पाहिजे.
बाई
बदला ना.
भाग्यवान हो तुम्ही, भाग्यवान. बापरे खरंच भाग्यवान. म्हणजे इतकी वर्ष अण्णांची सेवा करतोय आम्ही, पण कधी अण्णांनी ना डायपर बदलायची संधी कोणाला दिली नाही, तुम्हाला दिली. बापरे, you are so lucky. ऐका या, पटकन डायपर चेंज करा या.
या म्हाताऱ्याची आया आहे, आया आहे मी त्याची.
हा अहो
हा आवडता नट म्हणून डायपर बदलायचा मी त्याचा.
काय बिघडतं, म्हातारा माणूस आहे ना, काय हरकत काय मदत करायला? असं करू नका हो, त्याची मदत करा बिचारा.
मी नाही करणार डायपर वगैरे, मी नाही बदलणार.
इतकं वाईट बालू वागू नका, ह्या वयात तुम्ही पण जाणार आहात, कळलं ना? विदाऊट डायपरचे मराल, कळलं?
नाही, मी नाही बदलणार. हा काय
ऐका ना, मग कमीत कमी पाठीला घामोळ्याची पावडर तरी लावा हो.
तुझ्या बापाचा नोकर आहे का रे म्हाताऱ्या?
अरे
काय बोलते?
उठ उठ, चला दे पुरस्कार, दे चला पुरस्कार दे.
अरे अरे हे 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 काय काय काय
खूप झाला, दे पुरस्कार.
काय बोलताय?
हा काय
आल्यापासून एक पैसा दिला नाही मला.
बसा इथे. काय गुंड आहे? काय गुंड आहेस तू? काय ऍक्टर आहेस? कोण आहेस? हा पुरस्कार बघतो का खंडणी बघतो?
हे सेलिब्रिटी आहे लोक,
ही बोलायची पद्धत झाली? बापरे, मोठा सेलिब्रिटी. गप आजा पळून जा, पैसे माझ्याकडे आहेत, कुठून देणार आहेस?
पळून जाईन घेऊन मी. हा हा हा
आला मोठा, नीट पुरस्कार दे. अण्णा कसं बघतो, कसं बघतो हा माणूस?
जरा ना गिदगिदीत झालंय सगळं, लवकर बदला ना.
तुझंच कर्तृत्व आहे ते म्हाताऱ्या, गीतगीतीत झालंय ते. मागून काय पिचकाऱ्यांनी मी मारलेलं नाही, गीतगीतीत झालंय, मला कौतुक सांगतोय.
जास्त आगाऊपणा करायचा नाही, कळला?
डायपर तुम्ही मला बदलायला सांगताय.
गप्प बस अण्णा, गप्प बस.
माझ्या पोराचं मी डायपर बदललेलं नाही आहेत, माझ्या गाडीला व्हायपर पण नाही आहेत.
ए गप. अण्णा, तुम्ही पुरस्कार देऊन मोकळा करा या माणसाला.
या अण्णा, ये ना, या या ना, या या, पुरस्कार द्या.
द्या द्या पुरस्कार द्या. ए, ए. नीट द्या द्या पुरस्कार द्या आणि मोकळा करा.
एक काम करा ना, तो डोरबेलचा आवाज काढून दाखवा ना.
इथे मी डोरबेलचा आवाज काढणार नाही, सांग.
काढ रे, ए काढ.
मी काढून दाखवतो, आधी तुम्ही काढून दाखवा.
काढ. मारे दगड.
काढून दाखवा, दाखवा एकदा दाखवा आवाज. आता मी काढतो.
हा काढा काढा अण्णा. वा वा
कसं ते टाळी.
वा वा.
हा, आता द्या, आता द्या मला, आता द्या पुरस्कार.
आता दरवाजाचा आवाज काढा तुम्ही.
ए काढतोय काढतोय.
वा दादा वा.
आता मी काढतो.
ओ ओ हा.
द्या टाळी.
वा सुंदर.
घे म्हाताऱ्या, घे टाळी घे.
हळू हळू. अण्णा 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 गेले. अण्णा अण्णा ताळी नाही मेल्या, खून केला तू त्याचा.
हे जस्ट टाळी दिली. नाही नाही नाही
खून करतो माझ्या अण्णांचा. तुझं तर आता.
अरे थांबा थांबा.